यावर्षी I P एलमध्ये आठ नाही तर दहा संघ मैदानावर खेळताना दिसणार आहेत. सर्वच फ्रँचायझींना पंचवीस खेळाडू खरेदी करता येणार होते. त्यांच्याकडे पर्समध्ये नव्वद कोटी रुपये होते. या फ्रँचायझींना जगभरातले क्रिकेटपटू आपल्या संघाकडून खेळावे यासाठी कोट्यवधी रुपये मोजले. या I P L लिलावात महाराष्ट्राचे अनेक क्रिकेटपटू दिसले. त्यातल्या काहींची फ्रँचायझींनी खरेदी केली तर काही खेळाडू अनसोल्ड राहिले. यावेळी महाराष्ट्राच्या अकोल्यातील दोन नवख्या चेहऱ्यांचीही निवड झाली आहे. त्यामुळे त्यांनी साऱ्यांचंच लक्ष वेधलं आहे. अकोला क्रिकेट क्लबच्या दोन खेळाडूंची I P L दोन हजार बावीसमध्ये एंट्री झाली आहे. अष्टपैलू खेळाडू दर्शन नळकांडे याला वीस लाख रुपयांच्या बेस प्राईसवर गुजरात टायटन्सने आपल्या संघात घेतलं, तर आक्रमक फलंदाज अथर्व तायडे याला किंग्ज इलेव्हन पंजाबने वीस लाख रुपयांच्या बेस प्राईसमध्ये खरेदी केलं. या दोन्ही खेळाडूंवर कौतुकांचा वर्षाव होत आहे.